एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोकप्रिय उमेदवार उल्हास महादेव भोईर यांना सामाजिक विधायक, महाराष्ट्र व्यापक सेवाभाव, मानवतावादी म्हणून परिचित असलेल्या बहुजन संग्राम व वृत्तदर्शन मीडिया या राज्यस्तरीय वृत्तसंस्थेने जाहीर पाठिंबा दिला आहे. मनसेचे डॅशिंग कामगार नेते दिलीप थोरात यांच्या पुढाकाराने तसेच बहुजन संग्राम संस्थेचे प्रदेशाध्यक्ष व वृत्तदर्शन मीडियाचे संपादक भीमराव चिलगावकर यांनी प्रत्यक्ष उल्हास भोईर यांना भेटून जाहीर पाठिंब्याचे पत्र दिले. संस्थेने दिलेल्या पाठिंब्यामुळे उल्हास भोईर यांना नक्कीच विधानसभा निवडणुकीत यश मिळेल असा विश्वास बहुजन संग्रामचे प्रदेशाध्यक्ष व वृत्तदर्शन मीडियाचे संपादक भीमराव चिलगावकर यांनी व्यक्त केला.
मी भीमराव निकम चिलगावकर, बहुजन संग्राम या सामाजिक विधायक महाराष्ट्र व्यापक सेवाभावी व मानवतावादी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असून वृत्तदर्शन मीडिया या राज्यस्तरीय वृत्तसंस्थेचा संपादक आहे. मी उल्हासदादा भोईर यांना संघटनेच्या वतीनं व मीडियातर्फे जाहीर पाठिंबा देत आहे.